पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil आपल्या YT Patil Dairy Farm या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक असं तुमचं सर्वांचं स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आता पावसाळा सुरू होणार. आता पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर आपल्या गोट्यातल्या जनावरांना जंताचं औषध देणं हे अतिशय गरजेचं आहे. दूषित पाण्यामधून किंवा दूषित चाऱ्यामधून मुक्त गोट्यामध्ये ह्या जंतांचा प्रादुर्भाव होत असतो आणि पोटामध्ये जर अंडी झाली किंवा जंत तयार झाले तर लक्षात असू द्या, जनावरांची तब्येत खालावते. सगळ्यात महत्त्वाचा विषय, जनावराला भूक कमी लागते, जनावर निकृष्ट दर्जाचं होतं. त्याचबरोबर तुम्हाला सांगायला झालं तर गायीची म्हणजे माझावर यायचं पिरियड थांबून जातो, तात्पुरता वांसपणा गोठ्यामध्ये येतो. एवढंच नाही, डोळ्याच्या भोवती वर्तुळ तयार होतात, अंगावरती कातडीना त्वचेचे आजार होतात, अंगाला खाज सुटायला चालू होते आणि जनावर अस्वस्थ राहतं. जनावरांची रवंथ सुद्धा एकदम स्लो आणि धीम्या गतीने होते आणि यामुळं काय होतं, जनावरांच्या दुधावरती त्याचा उत्पादनावरती परिणाम होतो आणि मग दुधाचं उत्पादन कमी झालं की आमचा दूध धंदा अडचणीत यायला फार वेळ लागणार नाही. मग यासाठी आपण काय करायचं तर वर्षातनं 3 वेळेला जंताचं औषध दिलं पाहिजे. आता दुपारची वेळ आहे आणि सांगायला झालं तर आता 3 वाजलेले आहेत. आता गोट्यातलं काम चालू झालेलं आहे आणि हे सगळं साफसफाई करून स्वच्छ करायचं आहे. पण आता आत घेतल्यानंतर धाराच्या अगोदर आम्ही जनावरांना पशुखाद्य देतो. आता या ठिकाणी या गव्हाणीमध्ये इथं पशुखाद्य टाकलेलं आहे. प्रत्येक जनावराला 2 किलो सरकी आणि 1 किलो हरभऱ्याची चुनी आणि त्याच्यावरती आम्ही 1.5 किलोच्या दरम्यान म्हणजे गोळी पेंट टाकतो. तर अशा पद्धतीनं हे सगळं भिजलेलं आहे सरकी फॅट आणि प्रोटीनसाठी आणि गोळी पण दुधासाठी वापरतो. म्हणजे अशा पद्धतीनं हे सगळं फॉर्म्युलेशन आम्ही म्हणजे स्वतः आपण समजून घेऊन जनावरांची दुधाची कॅपॅसिटी आणि हे सगळं बघून आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलेलं आहे. तर आता दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि आम्ही या ठिकाणी आमच्या घरातली मुलं आणि आम्ही सगळी कामगार लोक सगळे आलेले आहेत. आता प्रत्येक जनावराला जंताचं औषध दिलं गेलं पाहिजे. असं काही नियम नाही ना की सकाळीच घालायला पाहिजे, दुपारीच घालायला पाहिजे, संध्याकाळी घालायला पाहिजे, असं का नाही. फक्त पोटा जायला पाहिजे हे शास्त्र आहे. तर पशुपालक मित्रांनो, आता आपल्याला पावसाळ्याचा दिवस आहे, जून महिना आहे. आता पहिल्यांदा जंताचं औषध द्यायचं आहे. तर आता हे औषध आहे फेनबेंडाझोल. आता हे तसं बघायला गेलं तर हे प्रेग्नन्सी सेफ आहे, कारण हे गाभण जनावरांना चालतं. Safe dewormer for pregnant animals हे म्हणजे गाभण सुद्धा जनावराला चालतं, अशा पद्धतीचं सेफ्टी आहे. तर हे डॉक्टरांच्या सल्ल्यानं आम्ही पण या ठिकाणी घातलेलं आहे. तर प्रत्येक गाईला आता गाईच्या वजनानुसार आता 3000 हे MGचं आहे, 3000 mg आहे, म्हणजे सांगायला झालं तर हे 400 किलोपर्यंत चालतं. पण आमच्या गोठ्यातल्या गाई आणि म्हशी ह्या जवळजवळ 600 किलो पासून ह्या 800-900 किलोपर्यंत म्हशी आहेत. तर या जनावरांना काय काय करायचं, प्रत्येक ह्याला म्हणजे गाईला, आता गाईचा विभाग चालू आहे, गाईच्या समोरच्या बाजूला इथं पशुखाद्य टाकलेलं आहे. आता या पशुखाद्यामध्ये काय केलेलं आहे, सरकी पेन आणि हे भिजलेलं होतं, सकाळी भिजलेलं आहे, आता संध्याकाळी टाकलेलं आहे 3:30च्या दरम्यान. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर प्रत्येक जनावराला 1.5 गोळी एका गाईला 1.5 गोळी ह्या पद्धतीनं आपल्याला ते टाकायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांना, प्रत्येक पशुपालकांना आपल्या दुधाळ गायी असतील, गाभण गायी असतील, म्हशी असतील, रेड्या पाड्या असतील, प्रत्येकाला जंताचं औषध द्यायचं. हे जंत कुठून येतात तर दूषित पाण्यातून किंवा दूषित चाऱ्यामधून येतात. कारण शिवारामध्ये ज्यावेळेला पाऊस पडतो त्या पावसामुळं शेतातलं पाणी सगळं ओढ्यामध्ये, नालीमध्ये, विहिरीमध्ये, तलावामध्ये, डबक्यामध्ये हे सगळं साठून राहतं आणि त्यातली अंडी कळत न कळत हे जनावरांच्या पोटामध्ये जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय की हे पोटात गेलं की जनावरांची कातडीला आजार होतात. म्हशींना कानाखाली म्हणा किंवा अंगावर त्वचेवर वेगवेगळ्या ठिकाणी अशी खाज सुटायला चालू होते आणि मग जनावरांची तब्येत खालावते. जनावरांच्या बरगड्या पण त्या ठिकाणी उघड्या पडतात आणि म्हणजे अंगाला खाल्लेला अन्नाचा कण आणि कण लागू होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या बंदिस्त गोट्यामध्ये आणि मुक्त गोट्यामध्ये काय होतं, जनावर दुधाचं उत्पादन या ठिकाणी कमी होतं. आणि हे सगळ्या गोष्टी झाल्यामुळं काय होतं माहिती आहे काय, तर दूध उत्पादन तर कमीच होतच होतं आणि जनावर माझावर पण येत नाही. म्हणजे एवढी मोठी समस्या या ठिकाणी आपल्याला तयार होत आहे. तर आता अशा पद्धतीने हे काळजीपूर्वक या ठिकाणी घातलं तर पोटातलं किडं जर निघून गेलं तर अंगावरची शायनिंग जबरदस्त येते त्या गाईला आणि म्हशीला. आता या ठिकाणी जर बघितलं, आता एक एक गाईच्या अंगावरची कातडी, आता ही गाईच्या अंगावर कातडी जर बघितली तर खूप बारीक आणि चकचकीत असणारे आहे, चकचकणारे आहे, म्हणजे ज्याचा ब्राईटनेस जास्त आहे. तर हे सगळं या ठिकाणी जे होतं हे 24 तास पाण्याची सोय, त्याचबरोबर दर 3-3 महिन्याला जनता 4-4 महिन्याला औषध आणि पाणी 24 तास, या सगळ्या गोष्टीमुळे या ठिकाणी हे सगळे म्हणजे रिझल्ट येत असतात. आता या मशीनना पण आपल्याला द्यायचं आहे, सगळ्या मशीना टोटल म्हणजे ज्या गाभण आहेत त्यांना पण द्यायचं आहे. आता हे औषध देत असताना जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही दिलं की 15 दिवसानंतर तुम्हाला लसीकरण करून घ्यायचं आहे. ह्या म्हशीला आणि गाईला आपल्याला HSBQचं आपल्याला लसीकरण करायचं आहे, ज्याला आपण घटसर्प आणि फऱ्या, हा पावसाळ्यामध्ये आजार येतो आणि कुणीही दुर्लक्ष करू नका. प्रत्येकाला वाटत असतं माझ्या गाईला काय होणार नाही, माझ्या म्हशीला काय होणार नाही. मागच्या वर्षी आम्ही HSBQची म्हणजे घटसर्प आणि फऱ्याची शासनाकडनं ज्या जिल्हा परिषदकडनं लसीकरण आलं होतं त्यातलं आम्ही हे दिलेलं होतं. पण तरी पण आता परवा परवा मेला म्हणजे 11 महिने पूर्ण झालं लसीकरण करून, आम्ही 1 महिना बाकी होता तोपर्यंत एका म्हशीला झालेला होता आणि त्याच्यामुळं खरोखर फार मोठा धोका त्या ठिकाणी आम्हाला झालेला होता. पण नशिबानं आम्ही त्याच्यामध्ये वाचलो. तर हीच गोष्ट आम्ही अशा चुका अजिबात करत नाही, तुम्ही पण करू नका. तुम्ही पहिल्यांदा जंताचं औषध देऊन घ्या आणि जंताचं औषध दिल्यानंतर मग तुम्ही 15 दिवसानं घटसर्प आणि फऱ्या नावाची लस हे म्हशींना आणि गायींना शक्यतो HS म्हणजे हेमरेजिक सेप्टिसेमिया असं त्या लसीचं किंवा त्या आजाराचं नाव आहे. हा संसर्गजन्य आहे, एकदा जर गोट्या म्हणजे आला तर तो दुसऱ्याला पण लागण होऊ शकतो. तर लक्षात असू दे, हा जीवाणूंच्या मुळे हा येणारा आजार हा म्हशीमध्ये जास्त येतो आणि BQ म्हणजे बॅक क्वार्टर अशा पद्धतीचा एक आजार असतो, एक जंतू असतात, त्याच्यामुळं ते होतं. घटसर्पमुळं काय होतं, घशाला सूज येते आणि जनावर 72 तासाच्या आत मरून जातं. आणि जे BQ आहे, ज्याला आपण काय म्हणतो फऱ्या, तर हे शक्यतो गायीमध्ये जास्त होतं. गाईला पूर्ण फरं कातडीमध्ये सगळं हवा भरते, त्याच्यामध्ये टॉक्सिन तयार होतं, पाणी तयार होतं. आणि याच्यामध्ये आमचे 4 पेशंट आजपर्यंत या 25-30 वर्षामध्ये झालेलं होतं, पण आम्ही ती जनावर त्याच्यामध्ये 2 दगावली आणि 2 वाचली. तर मला हे पण तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही प्रत्येकानं लसीकरण करणं आणि त्याच्या अगोदर जंताचं औषध देणं ही आज काळाची गरज आहे. आता दुसरा जो टप्पा आहे, हा टप्पा आपल्याला या ठिकाणी आता ही गाभण आहेत सगळी, कुणाला 8वा महिना आहे, कुणाला 7वा आहे, कोण दूध बंद झालेलं आहे, काही गाभण पाडे आहेत. तर या सगळ्या म्हणजे गाईच्या पाडींना आपल्याला जंताचं औषध, मोठ्या या सगळ्या जनावरांना जंताचं औषध वेळच्या वेळी दिल्यानंतर आज यांच्या अंगावरची शायनिंग बघा तुम्ही सगळ्यांच्या, अगदी ही जनावर सगळी मासानं भरलेले आहेत. आता दुपारची वेळ आहे, आता सगळं शेण वाढायला वगैरे चालू आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला ते घाण दिसेल, पण कमेंट कोणी करू नका. त्यातनं काय सांगायला लागलं त्याच्याकडे लक्ष द्या, कारण आम्ही 3:30ला काय केलं, काम चालू झालं तोपर्यंत कामगारांच्याकडनं ते गोळ्या कुटून घेतल्या आणि हे आता घालायचं चालू आहे. तर आमची घरातली मुलं पण या ठिकाणी आहेत, तर हे सगळं चालू आहे. ह्या सगळ्या गाईच्या पाडीने जर दिलं तर आता ऑक्टोबर पर्यंत बघायचं काम नाही. आता जे आम्ही हे देणार आहे हे ऑक्टोबर पर्यंत. आता हे बघा, ह्या गायींचं बघा, या गायींची शायनिंग किती आहे बघा, आणि याची रफ केस आहेत, याची रफ केस आहेत, मला वाटतं हे ओके आहे, ह्या सगळ्यांचं ओके आहे. हिला 100% गरज आहे डिवर्मिंगची. तर आपल्याला पशुपालक मित्रांनो ह्या जनावराला डिवर्मिंग 100% करायची गरज आहे. पण आपण नियमानुसार वर्षातून 3 वेळा जूनला, ऑक्टोबरला, फेब्रुवारीला जंताचं औषध देत असतो. आता यांना कसं देणार, तर हे पशुखाद्यामध्ये हरभऱ्याचा या ठिकाणी कळणं आणलेला आहे. आता या हरभऱ्याची चुनी आहे, ही ड्राय, ह्याच्यामध्ये ती पावडर काय करायची, ही पावडर टाकायची आणि आपलं मिक्स करायचं आणि त्या सगळ्या जनावरांना ते द्यायचं. बरोबर ती सगळी जनावर खाऊन घेतात. ह्या 10 महिने लागलेल्या म्हशीच्या ज्या रेड्या आहेत त्यांना पण आपण या ठिकाणी हे द्यायचं नियोजन केलेलं आहे. हा वळू आहे, वळूला पण या ठिकाणी 2 आपल्याला त्या टॅबलेट द्यायचे आहेत. आता याच्यामध्ये जी बाहेरची गाभण आहेत तर यांना प्रत्येकी ही 700-700 800-800 किलोचे आहेत. तर यांना आम्ही काय केलंय, जे खाली चारा वगैरे टाकलेला होता त्याच्यावरच आम्ही हे टाकलेलं आहे. तर हे चाटून पुसून खातील आणि प्रॉपर हे जंताचं औषध यांना पण लागू होईल.
तर हे प्रत्येक पशुपालकांना आपल्या जातीवंत दुधाळ जनावराला प्रत्येकानं द्यायचं आहे. पशुपालक मित्रांनो, एक नजर मारून बघा की अशा वेटचं, अशा तब्येतीची जनावरं ही 900-900 किलो, 800-800 किलोची ही घरची रेडी आहे. ही आता दुसऱ्यांदा आहे. सगळी जनावरं ही चारा व्यवस्थापनामध्ये आणि या सगळ्या विषयामध्ये आम्ही एवढी चांगलं त्यांचं स्ट्रक्चर आणि इतकी चांगली बॉडी आम्ही बनवलेली आहे. तर यांच्याकडे काळजी घेणं हे आमचं या ठिकाणी हे काम आहे. तर प्रत्येकानं समजून घ्यायचं आहे की जंताचं औषध आता आमचा जो टप्पा आहे हा गाभणचा सुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आता दूध देणाऱ्या ह्या ग्रुपमध्ये आम्ही सगळे आलेलो आहोत. आता ह्यात आहे सरकी पेंड आणि हरभऱ्याची चुनी भिजवलेली आहे. आता प्रत्येक म्हशीला 2-2 गोळ्या पाहिजेत, कारण 300-400 किलोच्या दरम्यान एक गोळी द्यावी लागते, 3 ग्रॅमची आहे. पण आमचं वेट जास्त असल्यामुळे आपल्याला 1.5 ते 2 या ठिकाणी आपल्याला गोळ्या द्यायच्या आहेत. आता प्रत्येक म्हशीला ह्या ज्या गोळ्या आहेत ह्या गोळ्या आपल्याला फोडायच्या, बारीक पूड करायची जेणेकरून ती व्यवस्थित खातील. तर आता हे 2-2 2-2 गोळ्या प्रत्येकाला द्यायचं चाललेलं आहे. आता त्याला थोडंसं हलवायचं आणि त्या प्रत्येक म्हशीला द्यायचं. आता असं मिक्स करून द्या, कारण प्रत्येकाला त्याच्या त्याच्या गरजेनुसार जर दिलं तर प्रॉपर डिवर्मिंग झाल्यासारखं समाधान या ठिकाणी आपल्याला मिळेल. तर प्रत्येक शेतकऱ्यांना वजनावर द्या, जास्त प्रमाण देऊ नका. डॉक्टरांच्या सल्ल्यानं ह्या गोष्टी सगळ्या करायच्या, कारण अतिशयोक्ती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काही करायच्या नाहीत. आता ज्यांना ज्यांना जंताचं औषध घातलेलं आहे ते खायला पण लागलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की थोडंसं वास येईल, पण काय अडचण नाही. पोटाच्या भुकेला ती जनावर अगदी व्यवस्थितरित्या खायला चालू करते. वेळच्या वेळी केलेलं जंताचं औषध दिलं आणि डिवर्मिंग केलं म्हणजे जंतनाशक गोळ्या वेळच्या वेळी किंवा औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानं दिली तर तुम्हाला आता हा जो ब्राईटनेस दिसालाय हा उजेड पडलेल्याची चकाकी आहे, ही चकाकी प्रॉपर राहते आणि जनावरांचं जे कॅरेक्टर आहे ते अगदी व्यवस्थित दिसतं. म्हणजे अंगामध्ये जे चरबीचं प्रमाण साठतं याच्यामध्ये जर जंत झाले तर तुम्हाला एक मी म्हैस दाखवतो, त्या मालकांना जंताचं औषध सुद्धा दिलं नव्हतं, अशा पद्धतीची त्या ठिकाणी एक म्हैस पण तुम्हाला दाखवतो. आता हे जे अंगावरचं शायनिंग किंवा हे अंगावरची लव किंवा एकंदरीत त्यांचं खायचं स्पीड, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर पोटामध्ये काहीच नाही आहे, कुठले आजार नाही त्याचा. तर ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर प्रत्येक पशुपालकानं या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत की म्हशीचं दुधाचं उत्पादन या ठिकाणी जर वाढवायचं असेल तर आपल्याला जंताचं औषधाबरोबरच लसीकरण पण या ठिकाणी करणं अतिशय गरजेचं आहे. आता ही इथं शेजारी एका गोठ्यावरची होती. आता हे जर बघितलं तर तुम्ही म्हणाल हे आमचंच आहे. तर एका गोठ्यावरची एक म्हस त्याच्यावर आणली होती, 6-6 लिटर दूध येणारी. तर त्या मालकानं जंताचं औषध पण त्याला दिले नव्हतं. आता हे आणून मला वाटते तिथं 3.5-3.5 दूध होतं आणि आणले होते. आता इथं जवळजवळ 6-6 लिटर दूध या ठिकाणी द्यायला चालू झालेलं आहे. अशी हे खाज खुजली वगैरे ह्या जखमा होणं किंवा हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत असतात. आता रेड्यामध्ये तुम्हाला सुद्धा दाखवतो. आता यातले जवळजवळ 80% आमचे म्हशींना यावर्षी रेडे झालेत. तर रेड्याचे बघितलं तर ही गुलाबी कलरची त्वचा किंवा अंगावरचे केस जाणं किंवा निकृष्ट दर्जाचं तयार होणं हे सगळे जंताची लक्षणं आहेत. तर जंताचं औषध देणं, आता जंताचं औषध प्रॉपर दिल्यानंतर आणि प्रॉपर व्यवस्थापनामध्ये आल्यानंतर तुम्हाला रेड्या पण दाखवतो. बाहेरच्या बाजूला ज्या रेड्या आहेत त्या इतक्या सुंदर आणि इतक्या जबरदस्त आहेत की मासानं भरलेले आहेत. 20-20 महिन्यामध्ये आमच्या गोठ्यातली म्हशीची रेडी माझावर येते, ती पण तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतो. आता या लहान वासरांना सुद्धा ज्यांचं वय 3-3.5 महिने आहे त्यांना प्रत्येकाला थोडं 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 समोरच्या बाजूला घातलं की या जनावरांचं पण जंत या ठिकाणी पडायला चालू होतील. आता पशुपालक मित्रांनो, जर 4 दिवसानंतर जंत जरी पडलं तर याचा सुद्धा मी व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहे की जंत औषध दिल्यानंतर 4-5 दिवसानंतर जे जंताचं जे प्रादुर्भाव झालेला असतो, जे जंत बाहेर पडतात त्याचा सुद्धा डेमो या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या सगळ्या रेडींना किंवा रेड्यांना जंताचं औषध देणं हे अगदी गरजेचं आहे. आता ही रेडी सुद्धा चांगली आहे, तर रेडीला जंत औषध दिल्यानंतर याच्यातली सुधारणा पण चांगली होईल. पशुपालक मित्रांनो, रिझल्ट काय असतो, आता दूध बंद झाल्यानंतर आमच्याकडं ही दिलेली जाते, म्हणजे हे युनिट आपल्या हातात येतं. तर इथं जर बघितलं तर यांच्या तब्येती बघितलं तर एकदम गुळगुळीतपणा या ठिकाणी आलेला आहे. हे रिझल्ट आहेत. आता 3:30-4 वाजायला आलेले आहेत आणि यांना चारा वगैरे टाकून झालेला आहे. तर आता याच्यावर काय करायचं, कळणा आणि ते जर गोळी मारली तर या ठिकाणी 100% आपल्याला जंताचं जे औषध आहे ते लागू होईल. आता आपल्याला हे 16 ही जी आहेत जनावर आहेत त्यांना पण, आणि आता हे जे मिक्स करायला लागलोय ही 9 आहेत, म्हणजे अंदाजे यांचं वजन 150-150 किलो घेतलंय, म्हणजे एका रेडीला अर्धी गोळी ह्या हिशोबाने दिलेलं आहे. आता याच्यावर पसरून टाकायचं, हे व्यवस्थित जर पसरून टाकलं तर ती जनावर अगदी व्यवस्थित खात्यात, कारण ह्या रेड्या भविष्यातल्या 13-14 लिटर दूध देणाऱ्या म्हशी या ठिकाणी होणार आहेत. तर पशुपालक मित्रांनो, आता हे दूध बंद झाल्यानंतर हे आमच्या ताब्यात आलेलं आहे. तर आता हिची तब्येत बघितली तर एकदम म्हणजे एकदम वीक आहे, पण जर व्यवस्थित तिला जर जंताचं औषध, 24 तास पाण्याची सोय आणि जर केली तर अशा पद्धतीने ह्या जनावरांची ग्रोथ होते. हे जरासं फरक बघा, ही पण आता सोडलेली ही रेडी परवा सोडलेली आहे. तो रेडा आहे तो मला वाटते 10 दिवस झालं. जरा थोडा वेळ दिला तर निश्चितपणाने या ठिकाणी आपली जनावरं देखणी पण दिसायला चालू होतील आणि शायनिंग पण त्या जनावरांच्या ह्याला येईल. तर हे तुम्ही प्रत्येकानं आपल्या रेडका वासरांना पावसाळ्याच्या अगोदर जंताचं औषध द्यायचं आहे. येणारा जो पुढचा व्हिडिओ असेल तो लसीकरणाचा असेल बरोबर 15 दिवसांनी, कारण या सगळ्या जनावरांना आम्ही घटसर्प आणि पर्या नावाची लस सुद्धा आपण या ठिकाणी 15 दिवसांना द्यायची आहे. तर पशुपालक मित्रांनो, आता शेवटचा जो ग्रुप आहे जवळजवळ 100 जनावरांच्या वरती आम्ही आमच्या मुलांची साथ घेऊन आम्ही या ठिकाणी डिवर्मिंग केलेलं आहे. आता जे काय जंताचं औषध हे दिलेलं आहे, त्या सगळ्या रेड्या कुठल्या गाभण आहेत, कुठल्या माझावरती आलेल्या आहेत, अशा पद्धतीचा हा कळप आहे. तर या सगळ्या जनावरांना जंताचं औषध आता पावसाळ्याच्या अगोदर या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आता सगळ्या जनावरांना आम्हाला रिझल्ट असे येणार की आता 4 महिने, आता दसऱ्याच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. श्रेयस, हे हलव, महबूब, हे हलवू दे. हे आता जरा चाऱ्यामध्ये मिक्स केलं तर अगदी व्यवस्थित या ठिकाणी हे खायला चालू करतील. तुम्हा सगळ्या पशुपालकांना माझी विनंती आहे, प्रत्येकानं पावसाळ्याच्या पूर्वी, थंडीच्या पूर्वी आणि उन्हाळ्याच्या पूर्वी म्हणजे जून, ऑक्टोबर आणि फेब्रुवारी या दरम्यान तुमच्या गोट्यातल्या सगळ्या दुभत्या जनावरांना, गाभण जनावरांना, रेड्या पाड्यांना जंताचं औषध दिलं गेलं पाहिजे. जंत हे पोटामध्ये बसून असतात, ते खातात, इतकं खातात की जनावराला अक्षरशः वासरांचं मर्तुकीचं प्रमाण वाढतं आणि मोठ्या मोठ्या जनावरांना निकृष्ट दर्जाचं बनवतात. मग ते दूध द्यायच्या पण लायकीचं राहत नाही आणि त्याच्यामध्ये गाभण पण त्या ठिकाणी ते जात नाही आणि परिणामी आम्हाला दूध व्यवसायामध्ये खूप अडचणीला या ठिकाणी सामोरं जावं लागतं. तर माझी विनंती आहे प्रत्येक पशुपालकांना की तुमच्या गोट्यातल्या जनावराला डिवर्मिंग केलं पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. तर पशुपालक मित्रांनो, अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याकडे 2 दिवसाचं प्रशिक्षण आहे, गोट्याच्या बांधकामापासून ते अगदी दुधाच्या विक्रीपर्यंत. आणि जर दुधाचे उपपदार्थ तुम्हाला त्या ठिकाणी बनवायचे असतील तर महिन्यातून एक बॅच असते बाय प्रोडक्टची. आणि त्या सगळ्या गोष्टी करून करून ज्यांना यायला जमत नाही त्यांच्यासाठी आम्ही ऑनलाईनचे सुद्धा या ठिकाणी बॅचचं नियोजन केलेलं आहे. तर अशाच पद्धतीचं दुग्ध व्यवसायातलं तुम्हाला जर मार्गदर्शन हवं असेल तर या ठिकाणी तुम्ही घेत चला. खूप दूध व्यवसायामध्ये बारकावे अजून या ठिकाणी तुम्हाला शिकायचे आहेत. अशाच पद्धतीने आमच्या चॅनलला फॉलो करत चला, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.